ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर.
अध्यापक बंधू भगिनी उपस्थित आहेत. शाळेचे पर्यवेक्षक माननीय श्री SD Chougule sir आपल्या सर्वांच्या समोर बसलेले आहेत. मी विद्यालयाच्या वतीने सर्वांचं सुरुवातीला हार्दिक स्वागत करतो आहे. आपणा सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. मी 1 जून 2024 पासून आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापक पदाची सूत्र स्वीकारलेली आहेत आणि माझे सहकारी स्नेही श्री SD Chougule sir यांनी याच दिवसापासून पर्यवेक्षक पदाची सूत्र स्वीकारलेले आहेत. 15 जून 2024 पासून शाळेला सुरुवात झाली. आज 18 जुलै 2024 आहे. महिनाभर झालेला आहे की शाळा सुरू झालेली आहे. या महिनाभरात 25 एक दिवस शालेय कामकाजाचे झालेले आहेत आणि या दिवसामध्ये आम्ही खऱ्या अर्थानं अतिशय गतीनं विद्यार्थ्यांच्या जडणघडणीसाठी कामाला सुरुवात केलेली आहे. पालक बंधू भगिनी, आजच्या या पालक सभेमध्ये आमच्या शाळेची जी वैशिष्ट्ये आहेत ती आपल्या समोर मांडलेली आहेत. यामुळे माझ्या शाळेचा गुणात्मक दर्जा जो आहे तो आपल्याला कळालेला आहे. त्याचबरोबर माझ्या शाळेमध्ये उच्च शैक्षणिक गुणवत्ता प्राप्त अध्यापक आहेत, अनुभवी अध्यापक आहेत, अध्यापनामध्ये पारंगत असणारे अध्यापक आहेत. हेही माझ्या शाळेच्या वैशिष्ट्यामध्येच येतं, कारण आलेल्या विद्यार्थ्यांना चांगले गुरु भेटले तर त्याचं भाग्य उजळून निघतं. म्हणून चांगलं आचरण असणारे गुणवंत शिक्षक विद्यालयाला लाभणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं माझ्या शाळेतल्या गुणवंत शिक्षकांचं सुद्धा आपल्या वतीनं हार्दिक अभिनंदन व्हायला हवं.
पालक सभेमध्ये फीचा विषय मांडण्यात आला, त्याचबरोबर आपण त्याला मोठ्या मनानं होकार दिला. आमच्या शाळेवरती आपण पूर्ण विश्वास टाकलेला आहे, त्याबद्दल मुख्याध्यापक या नात्यानं मी आपलं मनापासून हार्दिक आभार मानतो आहे. परंतु एक खंत अशी वाटते की पालकांनी मनमोकळेपणानं आपल्या पाल्याच्या बाबतीत शंका उपस्थित केलेल्या नाहीत. याचा अर्थ आपल्या पाल्यांकडं पालकांचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे असं माझं ठाम मत आहे. पालक आपल्या पाल्यांच्या वागण्याकडं, त्यांच्या अभ्यासाकडं बहुतेक दुर्लक्ष करत आहेत. ही आपल्या देशाच्या दृष्टीने, समाजाच्या दृष्टीने चांगली गोष्ट नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की आपल्या पाल्याच्या बारीक सारीक सगळ्या गोष्टींच्याकडं आपण लक्ष दिलं पाहिजे. आपला पाल्य म्हणजे देशाचा भावी नागरिक आहे, तो सुजाण असला पाहिजे, तो सद्वर्तनी असला पाहिजे आणि यासाठी आपलं पूर्णपणे लक्ष असलं पाहिजे. म्हणून पालकांना माझी नम्र विनंती आहे की पाल्याच्या जडणघडणीकडं आपलं पूर्णपणे लक्ष असलं पाहिजे. आपण शंका उपस्थित केलेल्या नसल्यामुळं मला उत्तरं देता येणार नाहीत, म्हणून मी आज काही पालक या ठिकाणी उपस्थित आहेत, कार्यकारी व्यवस्थापन मंडळातील अध्यक्ष, सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, यांना समोर ठेवून एक दोन गोष्टी मांडू इच्छितो. शाळेला ज्ञानमंदिर म्हटलं जातं, म्हणजे जिथं ज्ञानाची आराधना होते असं हे मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची सर्वांगीण जडणघडण व्हावी, त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत अशी प्रत्येक पालकांची इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठी शाळा झटत असते, त्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवित असते आणि यातूनच मग विद्यार्थ्यांची हळूहळू का होईना पण चांगली जडणघडण होत राहते.
विद्यार्थ्यांच्या जडणघडणीकडे आपण जर पाहिलो तर आत्ताची जी पिढी आहे ती तेवढी सशक्त आम्हाला वाटत नाही. शारीरिकदृष्ट्या ती दुबळी आहे असं रोज आमच्या निदर्शनास येते. तेव्हा पालकांना माझी विनंती आहे की आपला पाल्य म्हणजे आपलं मूल हे शारीरिकदृष्ट्या सुदृढ कसं होईल यासाठी आपण प्रयत्न करायला हवे. त्याला लवकर उठण्याची सवय लावली पाहिजे, त्याला व्यायामाची सवय लावली पाहिजे, त्याला चांगला आहार दिला पाहिजे. अशी जर आपण काळजी घेतली तर आपला पाल्य हा शारीरिकदृष्ट्या सुदृढ बनेल. त्याचं शरीर डौलदार असलं पाहिजे आणि हे होण्यासाठी आपण काही ना काही त्याला दिलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. शारीरिकदृष्ट्या जर तो सुदृढ असेल तर त्याची मानसिक स्थिती किंवा त्याची बौद्धिक पात्रता ही वाढायला मदत होते किंवा तो एक चांगला नागरिक होऊ शकतो. म्हणून आपण त्याच्या या सर्वांगीण गोष्टीकडं लक्ष द्यावं अशी माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. शाळा शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि बौद्धिकदृष्ट्या मुलं सुदृढ व्हावी, त्यांची चांगली जडणघडण व्हावी यासाठी शाळेच्या सुरुवातीपासून अखेरपर्यंत वेगवेगळे उपक्रम हाती घेते, ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते, त्यांना प्रेरित करते, प्रोत्साहन देते आणि त्यांचं कौतुक सुद्धा करते. शाळेकडून सर्व त्या गोष्टी केल्या जातात, ती आमची जबाबदारी आहे, ते आमचं कर्तव्यच आहे. पण पालक म्हणून देखील आपण आपल्या पाल्याची खूप काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण त्याच्या जडणघडणीवरच आपलं भविष्याचं कुटुंब जे आहे ते कुटुंब अवलंबून आहे किंवा आपला समाज अवलंबून आहे, आपला देश त्यावरती उभा राहणार आहे. म्हणून पालकांना माझी विनंती आहे की आपल्या पाल्यांच्या जडणघडणीकडे दुर्लक्ष न करता त्याच्याकडे नीट लक्ष दिलं पाहिजे. आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. अनेक पालकांना असं वाटतं की जत हायस्कूल जतमध्ये माझ्या पाल्याला शिकायला मिळावं. यावर्षी मी 8वी 9वी 10वीतल्या बऱ्याच पालकांना प्रवेश नाकारलेला आहे, कारण या वर्गातली पटसंख्या ही 80 पेक्षा अधिक आहे. त्यामुळं या वर्गात प्रवेश दिलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा बसायला जागा मिळणार नाही अशी स्थिती आहे.
तरी देखील आम्ही शाळेची शिस्त राखण्याचा, म्हणजे एवढी पटसंख्या असताना सुद्धा शाळेची शिस्त राखण्याचा कसोशीनं प्रयत्न करतो. आमचे सर्व अध्यापक अध्यापिका या मुलांना शिस्त लागावी, त्यांना चांगलं वळण लागावं यासाठी डोळसपणे प्रयत्न करत असतात. कारण मुलं गुणी आहेत, बुद्धिमान आहेत, त्यांच्यात अनेक चांगले कलागुण आहेत. हे सगळं जरी चांगलं असलं तरी त्यांना वळण चांगलं नसेल तर बुद्धिमान मुलं सुद्धा वाया जाण्याची शक्यता असते. म्हणून मुलांची बौद्धिक, भावनिक, शारीरिक अशी सर्वांगीण प्रगती होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. समाजात आपल्याला काही उदाहरणं बघायला मिळतात की मुलगा खूप हुशार असतो, बुद्धिमान असतो, परंतु त्याला जर चांगलं वळण नसेल, त्याच्यावरती चांगले संस्कार झालेले नसतील तर पुढे तो अपयशी ठरतो. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की मुलांच्या या सर्व गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. शाळा जे उपक्रम शाळेमध्ये घेतले जातात, राबवले जातात, त्यामध्ये सहभागी होण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे. शाळेकडून आपल्या जर काही अपेक्षा असतील तर त्या आपण केव्हाही त्या त्या वर्गाचे वर्ग अध्यापक, विषय शिक्षक यांच्यासमोर मांडाव्यात, त्या सोडवण्याचा निश्चितच आपण प्रयत्न करू. आज खऱ्या अर्थाने इयत्ता 5वी ते 10वी या सर्व वर्गांची पालक शिक्षक सभा ठेवण्यात आलेली होती. माझी अपेक्षा अशी होती की बहुसंख्येनं पालक यावेत, शाळेच्या गुणवैशिष्ट्यांची त्यांना ओळख व्हावी, शाळेमध्ये कोणते उपक्रम घेतले जात आहेत त्याची माहिती व्हावी आणि शाळेच्या कामकाजाला एकंदरीत गती मिळावी म्हणून इयत्ता 5वी ते 10वी मधल्या सर्वच पालकांची सभा आज बोलवण्यात आलेली होती. परंतु पालकांची संख्या त्या मानानं खूप कमी आहे. यावरूनच पालक आपल्या पाल्यांच्या शिक्षणाकडं, त्यांच्या जडणघडणीकडं आता दुर्लक्ष करू लागलेले आहेत असं समजायला काय हरकत नाही. तेव्हा माझ्या आपल्या सर्वांना एक सूचना आहे, नम्र सूचना आहे, विनंती आहे की वेळोवेळी आपण पालक या नात्यानं पाल्याच्या अभ्यासाची, त्याच्या एकंदरीत प्रगतीची माहिती घ्यावी. शिक्षकांना काही सूचना करायच्या असतील तर कराव्यात. त्यानंतर विद्यार्थी हा एका ठिकाणी बसून अभ्यास करतो का नाही, त्याला काही गोष्टी समजतात का नाही याची जाणीवपूर्वक चौकशी करावी, जेणेकरून आम्हाला पाल्याच्या म्हणजेच विद्यार्थ्यांच्या जडणघडणीसाठी आपलं सहकार्य मिळू शकेल. मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. त्याबरोबरच या ठिकाणी कार्यक्रम व्यवस्थापन मंडळाची जी निवड झाली त्यातील अध्यक्ष जे आहेत माननीय सुरेश लिगाडे सर, या मंडळातील सर्व सदस्य यांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो. आज पालक सभेला आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल आभार मानतो आणि संयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि मी थांबतो. सन 2024-2025 या शैक्षणिक वर्षातील पहिली पालक शिक्षक सभा आज आमच्या विद्यालयामध्ये आयोजित केलेली आहे. या पालक शिक्षक सभेसाठी उपस्थित असणारे सर्व पालक बंधू भगिनी, आपल्या सर्वांच्या मधून आज शालेय व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीचे अध्यक्ष माननीय श्रीयुत लिगाडे सर.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले.
घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे,
हीच आमुची प्रार्थना.
संघातील कार्यकारिणी संघात निवड झालेल्या सदस्यांचा विद्यालयाच्या वतीने सत्कार होईल. सत्काराची सर्व सूत्रे हे सर्व प्रथम निहार वर्ग अध्यापक या दोन्हीतील कार्यकारिणीचे सदस्य म्हणून काम करतील. तसेच त्या वर्गातील पाल्यांचे एक पालक, एक नियुक्त पालक या कार्यकारिणीचे सदस्य म्हणून निवडले जातील आणि वर्षभर त्या वर्गाचं नेतृत्व पालक आणि वर्ग शिक्षक करणार आहेत. निर्धारित आणि नियुक्त सदस्यांमधून एका पाल्याची निवड या कार्यकारिणीचे अध्यक्ष म्हणून करण्यात येईल आणि या कार्यकारिणीचे पदसिद्ध सचिव म्हणून माननीय मुख्याध्यापक वर्षभर काम करणार आहेत. त्यासाठी प्रथम पालक शिक्षक कार्यकारिणीची निवड आपल्यामधून होणार आहे. मुक्त आणि न्याय्य वातावरणात ही निवड होणे आवश्यक आहे. महिलांची संख्या जास्त आहे, सदस्यांची संख्या महिलांची वाढण्याची शक्यता आहे, म्हणून पालकांना
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बी गिळलीस आता पोटात झाड.
खारीच्या दातांनी शेर केल्या.